माजी नगराध्यक्ष, लोककल्याणकारी लोकनेते तथा भाजप प्रदेश सचिव आप्पासाहेब म्हणजेच श्रीमान गुलाबराव करंजुले पाटील यांच्या एक जूनच्या वाढदिवसानिमित्त आयोजित भव्य अभिष्टचिंतन सोहळ्याला एक वेगळाच आध्यात्मिक आयाम मिळाला. भाजप अंबरनाथ शहर आध्यात्मिक आघाडीतर्फे आणि श्री विश्वव्यापी रेल्वे प्रवासी भजन मंडळाच्या सहकार्याने प्रथमच अंबरनाथमध्ये रेल्वे प्रवासी भजन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. या आगळ्या वेगळ्या स्पर्धेचा रंग टाळ, चकवा आणि भक्तिरसात न्हालेल्या सुस्वर भजनांनी खुलून आला. अंबरनाथ पूर्व येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील स्वानंद मॅरेज हॉलमध्ये झालेल्या भजन महोत्सवात पश्चिम, मध्य आणि हार्बर रेल्वे मार्गावरील तब्बल सत्तावीस भजन मंडळांनी आपली भक्तिपूर्ण कलाकृती सादर केली. या भजन स्पर्धेच्या संकल्पनेत भाजप अंबरनाथ पूर्व शहराध्यक्ष विश्वजित करंजुले पाटील आणि भाजप कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील यांचा मोलाचा वाटा होता. सकाळी सात ते सायंकाळी सात वाजेपर्यंत चाललेल्या या दिवसभराच्या कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण एबीसी डेन केबलच्या माध्यमातून कर्जत ते कसारा परिसरात करण्यात आलं. उद्घाटन प्रसंगी आमदार डॉक्टर बालाजी किनीकर, उद्योगपती गुलाबराव करंजुले पाटील आणि इतर मान्यवरांनी विठोबा माऊली आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन करत कार्यक्रमाची सुरुवात केली.
विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
संपूर्ण दिवसभर मंडळांनी जुगलबंदी, नमन, अभंग आणि गवळणी सादर करत रसिकांची मनं जिंकली. आपल्याला कला सादरीकरणासाठी मिळालेला प्लॅटफॉर्म आणि व्यासपीठाबद्दल सर्व भजन मंडळांनी आयोजकांचे आभार मानले.